मी काळूबाई महादेव सांगडे, राहणार नितलस, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. अं, माझी अं, नितलस गावामध्ये दोनशे बावन्न सर्वे नंबरची जमीन, त्याच्यातून मी नरेंद्र सिद्धार्थ बा नरेंद्र भल्ला व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याही माझी जमीन अं, विकत घेतली. पाच जणांची नव्वद गुंठ ठरली असता त्याही पाच जणांचा बनवून दिला आणि तीस गुंठ आम्ही एक लाख ऐंशी हजार प्रमाणे विक्री केली. त्यांनी त्याचं आम्हाला चोपन्न लाख दिलं तीस गुंठाचं आणि नव्वद गुंठ पाच जणांची ठरलेली असता त्यांनी आम्हाला पाच जणांचा बनवून वाचायला दिला. आणि आतमध्ये रजिस्टर ऑफिसमध्ये संध्याकाळचा टाइम होता, सातचा टाइम होता, त्यांनी आ- आम्हाला घाई गडबडीने आत नेलं आणि आम्हाला आत अं, वाचण्यासाठी टाइम भेटलेला नाही. त्यांनी तिथं तीन जणींचा बनवून त्याच्यावर आमच्या तिघींच्या सह्या घेऊन एकशे वीस गुंठाचा रजिस्टर मारला. आमची अशी फसवणूक झालेली आहे. आमची छत्तीस गुंठ वाढीव गेलेली आहे. तर त्यांनी ती जमीन आमची आम्हाला परत द्यावा. त्यासाठी आम्ही तलोजा पोलीस स्टेशनला तो माझ्यावर वारंवार अं, खोट्या तक्रारी करत असतो आणि माझ्या खंडणीच्या केसी टाकत असतं. मला वारंवार त्या पोलीस स्टेशनला जावं लागतं. तिथं माझी कंप्लेंट काल घेतलेली नाही, म्हणून मी आज पनवेलमध्ये येऊन डीसीपी ऑफिसला मी तक्रार दाखल केलेली आहे.